नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. 2016 नंतरच्या निवृत्त कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी. निवृत्त कर्मचाऱ्यांनाही मिळणार आता 20 लाख रुपये ग्रॅज्युटी, तर उच्च न्यायालयात याचिका दाखल. वित्त आणि उच्च व तंत्रशिक्षण विभागाच्या प्रधान सचिवांना नोटीस, तर 13 फरवरी रोजी येणार महत्त्वाचे निकाल. चला तर पाहूया ही अत्यंत कामाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. 2016 नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना 13 फरवरी रोजी एक आनंदाची बातमी मिळणार आहे. 2024 पूर्वी निवृत्तीवेतनधारकांना मिळत असलेल्या 14 लाख रुपये ग्रॅज्युटीत वाढ करून केवळ 1 सप्टेंबर 2024 नंतर निवृत्त झालेल्या निवृत्तीवेतनधारकांनाच 20 लाख रुपये ग्रॅज्युटी देण्याच्या शासन निर्णयास आव्हान देणारी याचिका दाखल करण्यात आलेली आहे. याचिकाकर्त्यांनी दाखल केलेल्या याचिकेत असे म्हटले आहे की 1 जानेवारी 2016 ते 31 ऑगस्ट 2024 दरम्यान निवृत्त झालेले असल्याने राज्य शासनाच्या वित्त विभागाने 10 ऑक्टोबर 2014च्या शासन निर्णयानुसार राज्यातील केवळ 1 सप्टेंबर 2024 नंतर निवृत्त होणाऱ्या वेतनधारकांना ग्रॅज्युटीमध्ये वाढ करून 20 लाख रुपये ग्रॅज्युटी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता 2016 नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांनाही तो लाभ मिळावा यासाठी उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आलेली आहे. 1 सप्टेंबर 2024 नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांनाच या निर्णयाचा लाभ देण्याच्या अटीच्या वैधतेला याचिकाकर्त्यांकडून आव्हान देण्यात आलेले आहे. याचिकेवर सुनावणी करताना न्यायालयाने राज्य शासनाच्या वित्त, उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या प्रधान सचिवांना नोटीस बजावण्याचा आदेशही दिलेला आहे आणि 13 फरवरी रोजी पुढील निकाल येणार आहे.